या प्रशिक्षण कार्यक्रमात पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती येथे सहभागी झालेल्या सर्व प्रशिक्षकांना मी दादातर्फे स्वागत करतो, अभिनंदन करतो. या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आपल्या राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना प्रशिक्षकांना अधिक सक्षम आणि कुशल बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या संकल्पातून कौशल्य विकासावर विशेष भर देण्यात आला. या अनुषंगाने राज्यातील ट्रेन the teacher हा उपक्रम राबवण्यात येत आहे. इथे माझ्या एक पण ऍड करतो, हा जे कौशल्य विकास विभाग आहे हे दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळी माननीय नरेंद्रभाई मोदी प्रथम वेळा प्रधानमंत्री झाले त्यांना सुरू केला आणि ते प्रधानमंत्री झाले त्यांचे दोन महिन्यानंतर कोणाने विचारले की आता तुम्ही प्रधानमंत्री झाले, तुम्ही प्रधानमंत्री नसता तर तुमच्या प्रेफरन्सच्या डिपार्टमेंट कोण कोण असतात, तुम्ही होम मिनिस्टर बनले असते किंवा परराष्ट्र मंत्री बनले असते. त्याने एक मिनिटामध्ये जबाब दिला की मी प्रधानमंत्री नसतो तर माझ्या प्रेफरन्सच्या डिपार्टमेंट कौशल्य विकास विभाग असतं. आज त्यांच्या मनावर त्यावेळी म्हणून जे काही आम्ही इथे प्रयत्न करत आहे हे माननीय प्रधानमंत्रीजी सपनानंतर देवेंद्र फडणवीसजी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्याने पण दोन हजार पंधरा मध्ये maharashtra प्रथमतः डिपार्टमेंट सुरू केला. त्यांच्या सपनामध्ये जे काही कौशल्य विकासच्या काही कल्पना होती ते आम्ही सर्वजण मिळून साकार करू, पण तुमच्या सहकारशिवाय शक्य नाही आहे. दादाने इथे उद्योग क्षेत्राचे लोक आले त्यांच्यासाठी दादाच्या मी आव्हान, राज्यातील आयटीआय संस्थाचे आधुनिकीकरणासाठी उद्योगाने हात लावा असा दादातर्फे विनम्र आव्हान आहे. आम्ही सर्व आयटीआय चारशे उन्नीस आयटीआय आता देशमुख मॅडमने सांगितला आम्ही ओपन करत आहे प्रायव्हेटायझेशनसाठी. आम्हाला मनामध्ये हा नक्की आहे की आम्ही जे काही उभा केला आहे ते तुमच्याशिवाय, तुमच्या बरोबर घेण्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. आम्ही ते वर्मा मॅडमचे नेतृत्वामध्ये एक आम्ही दोन तीन अल्टरनेटिव्ह तयार करत आहे दहा वर्षासाठी, तीस वर्षासाठी. आणि ते जिथे साधारणतया जिथं आम्ही, आम्ही सरकारने काय नाही पाहिजे तुम्ही चालवा, पण ते अपलिफ्टमेंटसाठी जे काही फंड शिल्लक फंड गरज आहे तर फिफ्टी पर्सेंट तुम्ही आणा, फिफ्टी पर्सेंट आम्ही सरकारतर्फे कंट्रीब्युट करू किंवा सिक्स्टी फोर्टी करू, जे काही गरज असेल ते पण करू, पण पुढे यावा, त्याशिवाय हा काय होणार नाही. आमची लिमिटेशन्स आहे, तुमच्याकडे बुद्धी आहे, तुमच्याकडे एक प्रोफेशनल मॅनपॉवर आहे, आपण एकत्र आलो तर चांगला होईल. तरुणांना जागतिक पातळीवर संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपला आयटीआय मध्ये प्रशिक्षण सक्षम बनवणे आणि त्याच्या माध्यमातून प्रशिक्षित विद्यार्थ्यांना योग्य कौशल्य देणे हा आपला ध्यास असावा. भारतीय तरुणांचे स्वप्न देश विकास देश विदेशाचे विकासाचा कल आहे, तीच आपली शक्ती आहे.
दादाच्या दादाचा असा विश्वास देत आहे की दादाने असं सांगितलं की माझा विश्वास आहे की ट्रेन the teacher हा उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या प्रशिक्षकांची गुणवत्ता वाढेल आणि त्याद्वारा आपल्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण मिळेल. यामुळे आपल्या राज्यातील युवकांना अधिकाधिक रोजगार संधी उपलब्ध होईल. त्यासाठी राज्याचा आर्थिक विकास महत्वपूर्ण योगदान मिळेल. ट्रेन the teacher हा उपक्रम यशस्वीतेसाठी दादातर्फे सर्व प्रशिक्षक, अधिकारी आणि कर्मचारी यांना शुभेच्छा दादा देत आहेत आणि आपण एकत्र होऊन आपल्या राज्यातील उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्न करू असा दादाचे आवाहन आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही. आता आपण सर्व जे काही इंडस्ट्रीस्ट पार्टनर्स आहेत त्यांच्याकडे संस्था आहे. मला माहित आहे की आपली आता पॅकिंग इन टेक कॅपॅसिटी कमी झाली आहे. पूर्वी आपण दोन तास ऐका ऐकू शकता होता, दोन दोन दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर आपण सायकल घेऊन, मोटरसायकल घेऊन नेतावाचे भाषण ऐकण्यासाठी जाणार होते, जात होते. आता एक भाषण सुरू झाला तर अर्धा तास नंतर आपण घरी बघता की कधी संपणार आहे. हा तुमची चूक नाही, आमची चूक आहे. ते मोदीजी नेहमी सांगता की राजनीतिक लोकांनी जे व्यवहार केला सत्तर वर्षामध्ये, म्हणून आमची ही स्थिती झाली. आम्ही सांगतो, मोठे मोठे भाषण करतो, मोठे मोठे आश्वासन देतो. आम्हाला पण माहिती आहे की आश्वासन पूर्ण होणार नाही, म्हणून आमची क्रेडिटेबिलिटी कमी झाली आणि म्हणून लोक आमच्यावर विश्वास करत नाही. आता ते परत विश्वास निर्माण करायचा असेल तर जे काही तुम्ही सांगा ते तुम्ही करा आणि जे काही करायचं फक्त तेही सांगा. तर आमच्या ते आम्ही जे निर्धार केलेला आहे, आमचा निर्धार असा आहे की पूर्वी आयटीआयचे विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी गावामध्ये कोणी मोठा परिवार असेल की त्यांना काही मुली पाहिजे की मुला मूल पाहिजे लग्नासाठी, तो आयटीआय शिक्षित कोण आहे ते विचारायचा, तर तिथे आपल्या मुली द्यायची. आता परत हा वेळ आणायची, मुला मुली तुम्ही तुमची पसंती घ्या, पण आमची आयटीआय आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजपेक्षा जास्त चांगली करू. आणि हा सर्व.